Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
प्रवक्ते विकास लवांडे यांचा अजित दादांवर घणाघात. अजित दादांनी आता संयम बाळगावा, अन्यथा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिरूर हवेली विधानसभा कार्यकारिणी पदाधिकारी आढावा बैठक तळेगाव ढमढेरे येथील गीताई विष्णू मंगल कार्यालय येथे नुकतीच पार पडली. कार्यक्रमाच्या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर शरदचंद्र पवार गट पक्षाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी घणाघात करत खरपूस समाचार घेतला आहे. पाहूया ते काय म्हणाले. तळेगाव ढमढेरे प्रतिनिधी घनश्याम तोडकर.
ही आढावा बैठक घेत असताना मला असं वाटलं होतं, फार फार तर 100 एक कार्यकर्ते असतील, पण प्रत्यक्षात इथे जागा पुरत नाही, हॉल पुरत नाहीये आणि खुर्च्याही पुरत नाहीये. त्यामुळे तुम्ही सर्वजण स्वतःसाठी टाळ्या वाजवा. दुसरं एक तुम्हाला काम करायचंय, तुम्ही सगळ्यांनी हात वर करायचा आहे, उजवा हात वर. आणि हे काम करत असताना आपल्यावर टीव्हीच्या बातम्या झळकत असतात, मोबाईलमध्ये युट्यूबवर काहीतरी येत असतं, आपल्या हातातील मोबाईलमध्ये खरं असतं का? एकदा बैठक. राजकारण म्हणजे आपण जो विचार करतो, समाजाच्या भल्याचा विचार करतो, तो विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी आपल्या विचाराचे सर्व विचारी लोक आपण जोडतो आणि असे जोडलेले लोक आपला विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी सत्ता ताब्यात घेतात आणि ते सत्ता ताब्यात घेऊन आपले ठरलेले विचार अंमलात आणण्यासाठी जे जे करावं लागतं त्याला राजकारण म्हणतात. मग ती ग्रामपंचायतची सत्ता असेल, साखर कारखान्याची सत्ता असेल, जिल्हा परिषदेची सत्ता असेल, महाराष्ट्राची सत्ता असेल, देशाची सत्ता असेल. तुमच्या गावातल्या ग्रामपंचायतीसाठी तुम्ही धडपडता. काय सध्या चाललंय? मी थेट मुद्द्यावर येतो. तुमच्या डोक्यात अजितदादा आहे. पुणे जिल्हा म्हणल्यावर थोडस आहे, किती असो बापू म्हणले जरा आपण थोडं बॅलन्सिंग बोलू, तरी मी नाही बोलणार बॅलन्सिंग, कारण मी एक बांधलेला कार्यकर्ता आहे पवार साहेबांच्या विचाराने. काल काय बोलले पवार साहेबांच्या विरोधात? काल पुन्हा खोटं बोलले ते, म्हणून मला बोलायचे. ते नाही बोलले तर विकास लवांडे बोलणार नाही बरं का बाळासाहेब, ते बोलतात म्हणून मला बोलायची पाळी. काल ठाण्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, परवा पुण्यामध्ये काय सांगितलं, तेवढ्यावर मी बोलतो. परवा पुण्यात ते रोहित दादांच्या पवारांच्या बद्दल अजितदादा काय म्हणले? रोहित दादा बच्चा आहे.
अरे 37 वर्षाचा युवक एक आमदार आहे, ज्या वयामध्ये पवार साहेब मुख्यमंत्री झाले होते त्याला तुम्ही बच्चा म्हणता. काल काय झाले असेल तर मला सांगा. आढळराव पाटलांना जाहीर सवाल आहे, तुम्ही संसद रत्न 15 वर्ष खासदार होता, तुम्ही संसद रत्न का झाला नाही? परदेशात कंपन्या तुमच्या, आमच्या अमोल कोल्हेची कुठंच कंपनी नाही हो. त्यांच्यावर ईडी काहीच करू शकत नाही. त्यांच्याकडे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज. तुमच्या आवडीचा बैलगाडा शर्यत डॉक्टर अमोल कोल्हेंनी पाठपुरावा करून त्या ठिकाणी सर्व पातळीवर पुन्हा बैलगाडी शर्यती सुरू करून दाखवल्या. डॉक्टर अमोल कोल्हे हे उच्च शिक्षित आहेत. समोरच्या खासदारांचं शिक्षण किती आहे त्यांना आल्यावर विचारा. आपले खासदार रत्न झाले आणि अमोल कोल्हे पहिल्यांदा खासदार झाले. 5 वर्षात 3 वेळा त्यांना, मागचे 3 वर्ष मोजलेले असतात त्याच्यामध्ये 3 वेळेस ते संसद रत्न ठरलेले आहेत. ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी खूप भूषणाची गोष्ट आहे, खूप कौतुकाची गोष्ट आहे, कारण भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रातला एकही खासदार संसद रत्न ठरलेला नाही. का नाही ठरला आमचा असा सवाल आहे. का मराठा आरक्षणाबद्दल दिल्लीच्या संसदेच्या विधानसभेतला आवाज तिकडे का काढत नाही तुम्ही? सुप्रियाताई तिकडं अमोल कोल्हे आरक्षणाबद्दल बोलतात, मग ते धनगरांचं आरक्षण असू द्या, मराठ्यांचं आरक्षण असू द्या, मुस्लिमांचं असू द्या, लिंगायत, या सर्व आरक्षणाच्या मुद्द्यावर सुप्रियाताई सुळे आणि अमोल कोल्हे लोकसभेमध्ये 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा बोललेले. भारतीय जनता पार्टीचा एकही खासदार बोलला नाही. का बोलला नाही? इथे दिशाभूल चालली. मागच्या आठवड्यात चंद्रकांत पाटलांनी मराठ्यांना सांगितलं, मागासवर्ग आयोगाचा अहवाल अजून वर्षभर येणार नाही, वेळ लागणार आहे. जरांगे पाटील तर निघाले मुंबईला आता. काल सांगितलं नेत्याने की कायदा सुव्यवस्था बिघडल्यास गैर दिली जाणार नाही, असं अजितदादा काल बोलले. झाले असेल तर मला सांगा. आढळराव पाटलांना जाहीर सवाल आहे, तुम्ही संसद रत्न 15 वर्ष खासदार होता, तुम्ही संसद रत्न का झाला नाही? परदेशात कंपन्या तुमच्या, आमच्या अमोल कोल्हेची कुठंच कंपनी नाही हो. त्यांच्यावर ईडी काहीच करू शकत नाही. त्यांच्याकडे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज. तुमच्या आवडीचा बैलगाडा शर्यत डॉक्टर अमोल कोल्हेंनी पाठपुरावा करून त्या ठिकाणी सर्व पातळीवर पुन्हा बैलगाडी शर्यती सुरू करून दाखवल्या. डॉक्टर अमोल कोल्हे हे उच्च शिक्षित आहेत. समोरच्या खासदारांचं शिक्षण किती आहे त्यांना आल्यावर विचारा. आपले खासदार रत्न झाले आणि अमोल कोल्हे पहिल्यांदा खासदार झाले 5 वर्षात 3 वेळा त्यांना, मागचे 3 वर्ष मोजलेले असतात त्याच्यामध्ये 3 वेळेस ते संसद रत्न ठरलेले आहेत. ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी खूप भूषणाची गोष्ट आहे, खूप कौतुकाची गोष्ट आहे, कारण भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रातला एकही खासदार संसद रत्न ठरलेला नाही. का नाही ठरला आमचा असा सवाल आहे. का मराठा आरक्षणाबद्दल दिल्लीच्या संसदेच्या विधानसभेतला आवाज तिकडे का काढत नाही तुम्ही? सुप्रियाताई तिकडं अमोल कोल्हे आरक्षणाबद्दल बोलतात, मग ते धनगरांचं आरक्षण असू द्या, मराठ्यांचं आरक्षण असू द्या, मुस्लिमांचं असू द्या, लिंगायत, या सगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यावर सुप्रियाताई सुळे आणि अमोल कोल्हे लोकसभेमध्ये 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा बोललेले. भारतीय जनता पार्टीचा एकही खासदार बोलला नाही. का बोलला नाही? इथे दिशाभूल चालली. मागच्या आठवड्यात चंद्रकांत पाटलांनी मराठ्यांना सांगितलं मागासवर्ग आयोगाचा अहवाल अजून वर्षभर येणार नाही, वेळ लागणार आहे. जरांगे पाटील तर निघाले मुंबईला आता. काल सांगितलं नेते 150 कोटी काही कारखान्यांना कर्ज दिलं, 125 कोटी दिलं. हर्षवर्धन पाटील म्हणले मला आता शांत झोप लागते, मी तिकडं गेलो. सहकारातल्या अनेक कारखाने जे थकबाकीत आहेत, 100 कोटी 125 कोटी त्यांना कर्ज दिलं मागच्या 2-3 महिन्यामध्ये. घोडगंगा मी माहिती घेतली, एनपीए मध्ये नाही. एनपीए म्हणजे कळतं ना कर्ज खातं, एनपीए म्हणजे कर्ज थकबाकी नाही आहे घोडगंगाची. तरी सुद्धा नियमात असताना सुद्धा जे रुटीन कर्ज सीजनसाठी कर्ज द्यावं लागतं गणित हंगामासाठी, ते कर्ज अडवलंय. याचं कारण फक्त अशोक बापू पवार, पवार साहेबांच्या बरोबर थांबले. अशोक बापू तिकडे गेले असते ना, मिळलं असतं का नाही? तुम्ही ज्येष्ठ मंडळी तिकडे सगळे. आणि म्हणून कुणी काहीतरी सोशल मीडियामध्ये अफवा सोडतंय, काहीतरी पुड्या सोडतंय, अशोक बापूंना बदनामीचा काम सुरू झालेलं आहे. अमोल कोल्हे यांच्यावर टीका करायलाच काय नाही. म्हणून मी त्यांना म्हटलं तुम्ही अमोल कोल्हेंना पाडण्यापेक्षा मावळमधून पारधा जरा उभं करा, निवडून आणा ना, साधी गोष्ट आहे. अशा खूप गोष्टी आहेत, खूप बोलायचंय, परंतु संघटना आपली बळकट करूया. आपल्या संघटनेमध्ये जी पदं असतात, आपण कुठल्याही मिटिंगचं मेसेज जरी वाचण्यात आला तरी मिटिंगला यावं. आपला फ्लेक्सवर माझा कधी, मी प्रदेशला प्रवक्ता आहे, संघटक सचिव आहे, माझा कधीही कुठं फोटो नसतो, कुठल्याच व्हॉट्सअपला नसतो, कुठल्या बॅनर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.